हाय फ्रेंड, माझं नाव मनीषा आहे. माझं वय तीस वर्ष आहे. माझ्या लग्नाला आठ वर्षे झाली होती, पण या वयात देखील मी दिसायला खूपच सुंदर होते. माझा नवरा प्रदीप बाहेरगावी कामाला जात असे. यामुळे घरामध्ये माझा लहान दीर व मी आम्ही दोघेच असायचो. माझे सासू सासरे गावाकडेच राहत होते. तिकडे राहून ते शेती बघत होते. मुलांच्या शिक्षणामुळे व दिराच्या शिक्षणामुळे माझ्या नवऱ्याने आम्हाला एका शहरामध्ये रूम करून दिली होती. माझा मुलगा अमोल हा शाळेत जात असे. शाळेतून आला की तो पुन्हा खेळण्यासाठी बाहेर जात असे. माझा दीर प्रमोद हा सुरुवातीला खूप लाजरा स्वभावाचा होता. तो मला लवकर बोलतही नसे. मी त्याला होऊन बोलायची आणि काय लागते ते सर्व त्याला करून द्यायची. त्यामुळे तो खुश होऊन राहत होता. तो कॉलेजला शिकत होता. त्याचं कॉलेज दुपारीच संपायचं आणि तो मग घरी यायचा. घरी आल्यावर मी त्याला जेवण द्यायचे. तेव्हा तो अभ्यास करत बेडवर बसायचा आणि मी आमच्या बेडमध्ये जाऊन आराम करायचे. आमच्या बेडचा दरवाजा मी मुद्दाम उघडा ठेवायचे, कारण माझं आकर्षण माझ्या दिराला हळूहळू व्हायला लागलं होतं. असंही माझा नवरा मला जास्त खुश ठेवत नव्हता. यामुळे तरुण दिराला एखादा चान्स देऊन पाहावा असं मला सतत वाटायचं. पण मी खूप प्रयत्न करत होती, पण तो मला फार रिस्पॉन्स देत नव्हता. त्याच्या मनात ते होतं, पण तो भित्रा स्वभावाचा असल्यामुळे त्याला माझी भी थोडी भीती वाटायची. त्याला वाटायचं आपण वहिनीला बोलताना जर आपला भाऊ आला आणि त्याने पाहिलं तर त्याला वेगळा संशय येईल. यामुळे तो माझ्याकडे फक्त पाहायचा आणि थोडंसंच बोलायचा. त्याचं मन माझ्याकडे वळवण्यासाठी मी मुद्दाम घरामध्ये या वयात देखील हाफ कपडे घालायचे. यामुळे माझे पाय व हात पाहून तो माझ्याकडे पाहिल असं मला वाटायचं. एक दिवस मी माझ्या बेडमध्ये पडली होते, तेव्हा तो हळूच आला आणि माझ्याकडे डोकावून पाहू लागला. त्याला वाटलं वहिनीचे गोरे पाय, गोरे हात आपण पाहून घ्यावे आणि ती कशी झोपते हे देखील पाहावे. मी अलगदपणे डोळे मिटवले होते, पण तो काय करतोय हे मी पाहत होते. तो अचानक माझ्याजवळ आला आणि मला चोळू लागला होता. मला वाटलं आज सूर्य कुणीकडून उगवला आहे. माझ्या मनात जे होतं ते अगदी घडत होतं. घरामध्ये मला एकटीला पाहून त्याला आता दम निघत नव्हता. त्यामुळे तो माझ्याजवळ येऊन माझी ती सेवा करण्यासाठी तयार झाला होता. त्याला त्या कामासाठी तो खूपच उतावळा झाला होता. त्यामुळे मी त्याच्या मर्जीप्रमाणे एक एक स्टेप करत होती. त्याने मला बराच वेळ आईस्क्रीमप्रमाणे तोंडामध्ये दिलं होतं. अर्ध्या तासाने ते मला चघळायला दिलं होतं. यामुळे मी फार त्या कामासाठी उत्साही झाले होते. कपडे काढल्यावर त्याने लगेच सुरू केलं आणि मला तासभर दमवून टाकलं होतं. सुरुवातीला तो लाजणारा आता मात्र माझ्याबरोबर खूप धीटपणे वागत होता. त्याचा भित्रेपणा निघून गेला होता आणि दुपारनंतर तो रोज माझ्याजवळ झोपायला यायचा आणि त्याची इच्छा पूर्ण करून घ्यायचा.
पण जास्त वेळ त्याला तोंडात द्यायला खूप आवडायचं. त्यामुळे माझं तोंड पांचट पडायचं आणि मग मागून पुढूनही तो माझी चांगलीच मजा करून घेत राहायचा. संध्याकाळी नवरा आणि दिवसा तो, यामुळे मी चांगलीच जाड झाल होत चालली होते आणि त्या दोघा भावांनाही मी चांगलीच खुश करत होती. काही दिवसांनी माझ्या नवऱ्याला आमचा संशय येऊ लागला होता, कारण दिवसभर धीराने वापरल्यामुळे माझी खूप ढिली व्हायची. त्यामुळे संध्याकाळी त्याच्या लक्षात येत असे. एके दिवशी तो दुपारी अचानक घरी आला तेव्हा आमचा दरवाजा लावलेला होता, कारण आम्ही दोघे आतमध्ये कार्यक्रम करत होतो. मी त्याला पाहिल्यावर माझ्या धीराला मी अभ्यासाला बसवलं आणि कपडे नीटनेटके करून मी फक्त झोपेच झोपेत आहे असं पडले होते. माझ्या धीराने दार उघडल्यावर माझा नवरा आत आला, पण बेडची अवस्था पाहून तो माझ्यावर खूपच ओरडला. खरं तर त्याला रंगेहात आम्हाला पकडायचं होतं, पण आम्ही दोघे वेगवेगळ्या ठिकाणी दिसल्यामुळे त्याचा थोडा राग शांत झाला आणि तो थोड्या वेळाने पुन्हा एकदा त्याच्या कामाकडे निघून गेला होता. त्याला गेलेले पाहून माझा धीर पुन्हा माझ्या बेडवर आला आणि माझ्यासोबत ते काम करू लागला. दोघांमुळे मी फार थकून जायची, पण मजाही तेवढीच घेत असायची. यामुळे मी सतत समाधानी राहायचे.